का कुंडल कुंडल शोभती फार कुंडला कुंडल शोभती फार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार कुंडला कुंडल शोभती फार कानी कुंडल कुंडल शोभती फार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शिवाच्या जटेत गंगा वाही जगाची तृष्णा मिटून जाई शिवाच्या जटेतून गंगा वाही जगाची तृष्णा मिटून जाई त्याच्या शिरावरी शोभे जटाभार त्याच्या शिरावरी शोभे जटाभार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार कानी कुंडल कुंडल शोभती फार कानि कुंडल कुंडल शोभती फार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शिवाच्या माथ्यावर छान जगाला करी तो प्रकाशमान शिवाच्या माथ्यावर छान जगाला करी तो प्रकाशमान माझ्या शिवाची लीला परंपार माझ्या शिवाची परंपार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार कानी कुंडल शोभती फार कानी कुंडल कुंडल शोबती फार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शिवाच्या कपाळी चंदन टिळा गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा शिवाच्या कपाळी चंदन टिळा गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा अंगी केला त्याने भस्माचा शृंगार अंगी केला त्याने भस्माचा शृंगार शोभे वचा गळ्यात नागाचा हार शोभेशी वचा गळ्यात नागाचा हार कानी कुंडल शोभती फार कानी कुंडल कुंडल शोभती फार शोभेशी वचा गळ्यात नागाचा हार शोभे वच्या गळ्यात नागाचा हार त्रिशूल डमरू घेतला हातात वाघांबर शोभे त्याच्या अंगात वाघाम शोभे त्याच्या अंगात त्रिशूल डमरू घेतला हातात वाघांबर शोभे त्याच्या अंगात वाघा शोभे त्याच्या अंगात शुभ्र नंदावरी होई ग हा स्वार शुभ्र नंदावरी होई स्वार शोभे वचा गळ्यात नागाचा हार शोभे वचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार ना कुंडल कुंडल शोभती फार कुंडल कुंडल शोभती फार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार धन्यवाद